नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. आज आपण लोक खाडीमध्ये आलेत आणि पेरा मासेमारी करण्यात आलो आहोत मित्रांनो. अरे मित्रांनो, आपली होडी पाण्याच्या वर आहे, ती खाली घेण्याचा प्रयत्न करतात पण ती खाली येत नाही. चार बागी आपले चार मित्र देखील त्या होडीवर लागले आहेत. पाहिले मित्रांनो, आपला हा पेरा उचलला आहे आणि पेरा मारण्यास सुरुवात करतो आपण. तर आता होडीमध्ये पहिले घेऊया पेरा. आपल्या होडीमध्ये खोल पाण्यामध्ये जाऊन होडीने पूर्ण एरिया घेरली जाते मित्रांनो. चला आता या होडीमध्ये आपण पेरा घेऊन जाऊया. पहा मित्रांनो, सुरुवात केली आपण पेरा मारण्याची. होडीच्या साहित्याने आपला पेरा मारला जातो. पाहिलं मित्रांनो, आपला आता पेरा संपत आलेला आहे. जास्त जास्त अर्ध जास्त गेलेला आहे, थोडासा बाकी आहे. पूर्ण जागा कव्हर केलेली आहेत आपली. या जाग्यात जेवढी मासली असेल तेवढी आपल्या पेऱ्यामध्ये येणार मित्रांनो. पहा मित्रांनो, वर कसं घेतले ते. मित्र, खूप खोल पाणी आहेत आणि खोल पाण्यात देखील आपण पेरा मारला आहे. हॅलो, पेऱ्यामध्ये मासे येणार का आपल्या आता?
हो, येणार, नक्की येणार. बघा तुम्ही पण.
नक्की ना. मित्रांनो, बघत राहा, भरपूर लांब आहे. खोल खोल पाण्यात देखील आपण पेरा लावलेला आहे आणि पूर्ण जागा घेत केली एवढी, म्हणजे भरपूर. अगोदर आपले दोन माणसं तिकडे दिसत आहेत मित्रांनो, भरपूर लांब आहेत. या बाजूला आपले तीन माणसं आहेत. पेरा खेचण्याची पद्धत पहा मित्रांनो. खोल पाण्यात टाकून आपण जमिनीवर त्याला खेचला आहे. पहिलाच आपल्याला दिसत आहे बोईट मासा मित्रांनो, लागलाय बोईट मासा, मोठा आहे.
पुणी धर, पुणी धर, पुणी धर, तो बोलला तर श्रीम दे. सोडू.
सर्व वनगरी मावरा आलाय, तारली मावरा.
तारली, तारली, तारली. काय समजत नाही का तुम्हाला? भाषा सांग तुम्हाला.
मित्रांनो, आपल्याला पेऱ्यामध्ये मावरा देखील भरपूर आलेला आहे. तारली मासली जिवंत आहे. जालीमध्ये.
हे बघा, मासलीमारी करायला लागलेला आहे.
मासेमारी आपल्याला भेटले आहेत तारली मासे आणि
बोई मच्छी.
बोई मासली. मित्रांनो, एकदम बोईट मासे आहेत.
आणि त्याच्यात वडे आले बारका बारके.
बारके बारके वडे.
हा.
आणि आम्ही पाव आणणार संध्याकाळी. वडे खायला.
मित्रांनो, बोईट मासे आपल्याला भेटले आहेत, तारली मासे भेटले आहेत.
हा, काय नाही, काय नाही. हा, हा. चिंबोडा खेकडा टाकव्या लाविला हा. हे बघ, दाखवतोय तुला. हा, हे खेकडा टाकीला हा. येत नाही. हे पडू दे, पडू दे, काय. तुम्ही फरारस का? मनोहर? हा, हा, कसं बरं?
हे बघ, आम्हाला बोई मासे भेटले.
हा,
नका
ए, ही बोई मच्छी हो.
पाहिले मित्रांनो, आपल्याला ताम मासा भेटला आहे. एकदम जकास आहे, मोठा आहे आणि पहिल्याच पेऱ्यामध्ये भेटला आहे. ताम मासा आणि तारली मासली भेटले आहेत. पहा मित्रांनो, ताम मासा भेटला आहे आपल्या पेऱ्याला आणि कृष्णा भाऊनी सर्व एका जालीमध्ये भरायला घेतलं आहे मासली. पहिल्याच पेऱ्याची मासली आपल्याला भेटले आहे. तारली मासली, बोईट मासे आणि एक त्याच्यामध्ये ताम मासा भेटला आहे.
मित्रानो, वेकल मासा भेटलाय, काला मासा आणि मुनमुना मासा.
यो जित्ता आहे. मुनमुना. हा.
नावे पण खूप छान आहेत माशांची, म्हणजे जिवंत एकदम.
या वेकल्या हा, या बोटे ना.
वेकल्या मासा.
आपण तुम्ही मावरा तू क्या सबंधन.
पहिले मित्रांनो, आपल्याला पहिल्याच पेऱ्यामध्ये मासे भेटले आहेत, चिंबोरा आणि ताम मासे. बरोबर बघ, पहिले आपले मित्र आले आहेत मोनर गावामधून आणि पेऱ्या मासेमारी पाहायला आले आहेत. त्यांना मासे देखील खूप आवडले आहेत. मित्र, काय मासे भेटले आहेत तुम्हाला?
बोय मच्छी.
बोई मच्छी. हा, बोई मच्छी भेटले ना.
बोय मच्छी आहे.
तुम्हाला आवडले का पेऱ्या मासेमारी?
हो हो हो, पहिले चांगलं वाटलं, पहिल्यांदा बघितलं.
हा, पहिली कशी वाटली तुम्हाला पेऱ्या मासेमारी? पहिलं बघितलं, चांगली वाटली.
हो, चांगलं.
तुमचं नाव काय भाऊ?
वनेश.
वनेश. तुमचा?
मनोज.
मनोज. योगेश.
शिवम.
शिवम.
ताम मासे.
ताम मासे भेटले, चिंबोर आहेत आणि पहिल्याच पेऱ्यामध्ये आपल्याला तारली मासली, बोईट मासे भेटले आहेत.
चिंबोर आहे.
चला मित्रांनो, पाहिले असेल आपण पेरा मासेमारी मित्रांनो सर्व.
बघितलं बघितले.
आणि आज पेरा मासे करून झालेले आहेत आणि मासे देखील तुम्ही पाहिले असेल. पहिल्याच पेऱ्या मासेमध्ये आपल्याला भरपूर मासे भेटले आहेत, ताम मासे, चिंबोरी आणि तारली मासली, बोईट मासे. हाय, तुम्हाला आवडली ना मित्रांनो?
हो, आवडली.
आवडली, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.